हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे एका बटाट्यापासून अशी खूप छान रेसिपी. पाहू शकता मी एक बटाटा घेतला होता आणि तो छान मी पातळ कट करून घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून पाण्यामध्ये मी ठेवून घेतला आहे. तर मी इकडे आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी मी तेल टाकून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तेल आपलं खूप छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला तो मी एक दीड चमचा घेतलेला, तो टाकून घ्यायचा आहे. आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला बटाट्याच्या आपण ज्या चकल्या केल्या होत्या ते ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि सर्व आपल्याला हे छान हलवून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बटाट्याच्या चकल्या ह्या खूपच छान लागतात. तुम्ही डाळ भातासोबत तोंडी लावायला करा, टिफिनला करा, खूप झटपट होणारी रेसिपी आहे ही. तर पाहू शकता तुम्ही, मी सर्व बटाटा ह्याच्यामध्ये टाकला आहे आणि हे छान मिक्स करून घेतलेले आहे बघा. तर आपल्याला काय करायचं आहे आता, ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा हे सर्व छान हलवून घ्यायचे. तर हे सर्व मस्त हलवल्याच्या नंतर आपल्याला काय करायचे, ह्याच्यावर आपल्याला एक पाच मिनटं झाकण ठेवून घ्यायचे, कारण वाफेवर बटाटा छान शिजतो. आणि झाकणामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचे, जेणेकरून आपला बटाटा खाली लागणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचे झाकणावर. आणि एक पाच मिनिटांनी आपण परत चेक करायचे आपला बटाटा शिजला आहे का म्हणून. तर बघूया आपण आता आपला बटाटा शिजला आहे का. तर हे सर्व मिक्स करायचे, परत एकदा छान हलवून घ्यायचे आपल्याला ही भाजी बटाट्याची. तर आपण आता परत एकदा चेक करूया बटाटा शिजला आहे का नाही ते. किती छान दिसते बघा बटाट्याची भाजी, कलर पण खूप छान आलेला आहे. अशी खरंच तुम्ही करून बघा एकदा, खूप झटपट होणारी रेसिपी आहे ही. बघा बटाटा आपला थोडासा नॉर्मल जरा कच्चा आहे, तर आपण परत एकदा त्याच्यावर झाकण ठेवूया.
बटाट्याच्या भाजीला असं काही नसलं म्हणजे आपल्या भाजीला जर काही नसलं तर आपण घाईच्या कामामध्ये बटाट्याच्या ह्या चकल्या झटपट होणारी रेसिपी ही आपण करू शकतो. बघा, परत मी झाकण ठेवलं होतं, तर आता झाकण काढून आपण बघूया आपला बटाटा शिजलाय का म्हणून. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला बटाटा मस्त शिजलेला आहे, खूपच छान शिजला आहे. ही बटाट्याची भाजी आपल्याला नुसती पण अशी सुकी आपण खाऊ शकतो, खूपच छान लागते, टेस्टी लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.